बोला साहेब, माईक चालू आहे. निरोप सांगा साहेबांचा, दादाचा.
सगळ्यांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
पाटलांची थोडी तब्येत बरोबर नसल्यामुळं त्यांना बोलण्याला थोडा त्रास व्हायला आहे, त्यामुळं पाटलांना बोलता आलं नाही, नाही तर पाटीलच बोलले असते. पण पाटलांचा निलंग्याकरांना जे उपोषणकर्ते आहेत त्यांना एक संदेश आहे की आपला लढा अजून आपल्याला बळकट करायचा आहे, आपल्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि उद्या त्यासाठी आंतरवालीला दुपारी ठीक 12 वाजता पाटलांनी बैठक बोलवलेली आहे. तर nilanga शहरातील जे उपोषणकर्ते बसलेले आहेत त्यांनी काय करावं की उपोषण आपलं संपुष्टात हे करून घ्यावं, पाणी वगैरे घ्यावं, उपोषण स्थगित करावं आणि पाटलाचा पुढचा आदेश काय येतो त्यासाठी आपण आंतरवालीला बैठकीसाठी यावं.
हो साहेब.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटील आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे दादा पाटील आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. अरे मिळत कसं नाही?
कोण म्हणतात देत नाही?
जरांगे पाटील म्हणतील तसं.